आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव तालुक्यातील बिलाखेड इथे एका छत्तीस वर्षीय तरुणानं दिनांक एक मार्चच्या रात्री आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलंय. बिलाखेड येथील समाधान बापू निकुंभ या तरुणानं शनिवार दिनांक एक मार्चच्या रात्री बिलाखेड येथील राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली असून सदर तरुणाचा काही महिन्यापूर्वी अपघात झाला असल्यानं शारीरिक दुखापतींमुळे तो वैफल्यग्रस्त झाला होता, असं काही ग्रामस्थांनी सांगितलंय. वडिलांचा मृत्यू झाला असून आई त्याचा सांभाळ करत होती. आज अचानक त्यानं आपली जीवनयात्रा संपवल्यानं गावात हळहळ व्यक्त केली जाते. तसेच दारूच्या व्यसनापायी काही तरुण आत्महत्या करत असून ही दुसरी तिसरी घटना असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. या भागात विकल्या जाणाऱ्या दारू संदर्भातही संताप व्यक्त करण्यात आलाय. सदर तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी चाळीसगाव येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला असून पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.